santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन हे धुळवडीला रंगाची उधळण करून आनंद साजरा करताना दिसत आहेत असं लिहित anjali damaniya यांनी काही फोटो आणि व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलेत आणि या फोटोंमुळे आता सगळीकडेच खळबळ माजली आहे. anjali damaniya यांनी कोणाचे फोटो शेअर केले आहेत, त्याचे काय पडसाद उमटणार आणि खरंच जर आरोपीला वाचवणारे निलंबित अधिकाऱ्यांबरोबर न्यायाधीश रंगांची उधळण करत असतील तर पीडित कुटुंबाला न्याय देणारे जज तरी खरा न्याय देतील का? या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh हत्या प्रकरणात नेमका विश्वास ठेवायचा तरी कोणावर, खरं तर विश्वास ठेवायचा की नाही असा प्रश्न आता निर्माण झालाय आणि अर्थात त्याला कारणही तशीच आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या anjali damaniya यांनी एक्स या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट करत खळबळ माजवली आहे. santosh deshmukh प्रकरणात निलंबित असलेले पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन धुळवड साजरी करताना दिसले. दोन्ही पोलीस अधिकारी santosh deshmukh हत्याकांड प्रकरणात सुनावणी करणारे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत धुळवड साजरी करत असताना दिसले होते आणि यावरून संतोष देशमुखांचे कुटुंबियांनी सुद्धा प्रश्नचिन्ह आता उपस्थित केलंय. anjali damaniya यांनी शेअर केलेले फोटो आणि त्या काय म्हणाल्यात त्यावर एकदा एक नजर टाकूयात. हे फोटो तपासा आणि आधी खात्री करा. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील व याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन हे धुळवडीला रंगांची उधळण करून आनंद साजरा करताना दिसत आहेत. पण कोणाबरोबर? santosh deshmukh हत्याकांडांची सुनावणी करणारे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत रंगांची उधळण करताना ते दिसत आहेत. आता यांचे जर आरोपीला वाचवणारे हे निलंबित अधिकारी त्यांच्यासोबत केस चालू असताना जज होळी खेळत असतील तर हे खूप चुकीचं आहे. निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि याच प्रकरणात सक्तीच्या रजेवर असलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन याच प्रकरणातील न्यायाधीश यांच्यासोबत धुळवड खेळताना फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी तपासात दिरंगाई केल्याप्रकरणी प्रशांत महाजन यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर राजेश पाटील हा walmik karad आणि विष्णू चाटे सोबत अनेकदा दिसून आलाय, त्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि अशा कॉन्ट्रोव्हर्शियल लोकांसोबत सध्याचे santosh deshmukh हत्याकांडाची सुनावणी करणारे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले हे रंगपंचमी साजरे करतात काय? आणि बरं फक्त साजरेच करत नाहीत तर त्याचे फोटो सुद्धा काढले जातात काय?
त्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य ज्यांना खरं तर असायला हवं त्यांना किती आहे हे यातून पाहायला मिळतंय. मुळात जजला कोड ऑफ कंडक्ट असतो आणि अशा प्रकारे त्यांना वागावं लागतं. ज्याच्या हातात पूर्ण सुनावणी आहे असे जर अधिकारी लोकांच्या मनात शंका निर्माण होऊ नये म्हणून कोड ऑफ कंडक्ट प्रमाणे वागणं अपेक्षित आहे. तसं न झाल्यामुळे आत्ताच्या या प्रकरणातून न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांना हटवण्यात यावं आणि त्या ठिकाणी दुसऱ्या न्यायाधीशांना अधिकार देण्यात यावेत अशी मागणी सुद्धा anjali damaniya यांनी केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून मी पुन्हा एकदा सांगते की राजेश पाटील आणि प्रशांत महाजन यांची नावं कशामुळे चर्चेत आली आणि त्यांना या केसमधून हकालपट्टी का करण्यात आली. तर जेव्हा खंडणी मागितली गेली होती तेव्हा त्या टोळीबरोबर जे उपस्थित होते ते पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील होते आणि तिरंगा हॉटेलमध्ये जे कट कारस्थान रचण्यात आलं होतं त्यात पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांचा समावेश होता आणि त्यामुळेच राजेश पाटील यांचं निलंबन आणि पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं आहे. म्हणजेच गेले तब्बल 3 महिने फक्त बीडच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र santosh deshmukh प्रकरणासाठी न्याय मागतोय आणि त्यासाठी अक्षरशः पेटून उठला आहे. आणि अशा वेळी या प्रकरणात ज्यांची नावं समोर आली आहेत अशा लोकांबरोबर या पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांचा संबंध असताना न्यायाधीशच त्यांच्याबरोबर रंगपंचमीचा आनंद घेत असतील तर आता विश्वास नेमका कोणावर ठेवायचा हा प्रश्न उपस्थित झालाय. आणि यापुढे कोर्टात जे काही घडेल आणि त्यावर जजकडून देण्यात येणारा निर्णय कितपत खरंच परिस्थितीला समोर ठेवून घेतलेला असेल हा सुद्धा चर्चेचाच विषय आहे. आता आणखीन किती वेळा आणि कोणाकोणाला या केसवरून हटवणार आणि आणखीन किती दिवस निकालाची वाट बघावी लागणार देवच जाणे. मुळात एकाचे हात गुन्हेगारीने माखलेले असतील तर ठीक आहे, पण इथे तर समोर येणारा आणि ज्यांच्याकडून आपण न्यायाची अपेक्षा करतोय अशांचेच हात गुन्हेगारी करणाऱ्यांशी मिळालेले आहेत. त्यामुळे आता जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांची या केसमधून हकालपट्टी होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांची हकालपट्टी होईल का आणि ज्यांना त्यांच्या जागी बसवलं जाईल त्यांच्यावर तरी विश्वास ठेवता येईल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल त्यामुळे तो लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.